हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आज एक कविता वाचनात आली विंदा करंदीकर सरांची, जे 1952 साली सरांनी जे त्यावेळचं जो पॉलिटिक्स होतं त्यावेळी लिहिलेली कविता आज एक प्रश्न उभा करतोय की आजही ती कविता तंतोतंत मॅच होते. तेव्हा मला वाटले की आज ही कविता आपल्या सर्वांशी शेअर करावी. Sab Ghode 12%. सरांनी त्या भाषणातही सांगितलेलं की ज्यावेळी या कवितेचा अंत होईल त्यावेळी खऱ्या अर्थाने ह्या भारताचा प्रत्येक नागरिक हा त्या दिवशी भाग्यशाली असणार आहे. कवितेचे बोल आहेत Sab Ghode 12%. जितकी डोकी तितकी मते, जितकी शेते तितकी भूते, कोण मवाल कोणी जहाल, अहो कोणी सफेद कोणी लाल, कोणी लट्ट कोणी मट्ट, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, अहो Sab Ghode 12%, Sab Ghode 12%. गोड गोड जुन्या थापा, अहो गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा, जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग, तुम्ही तरी काय करणार आम्ही तरी काय करणार, त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय, जुना माल नवे शिक्के, Sab Ghode 12%, Sab Ghode 12%. जिकडे सत्ता तिकडे पोळी, अहो जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, पुन्हा पुन्हा जुनाच वार, मंद घोडा जुना स्वार, याच्या लाता त्याचे बुके, अहो याच्या लाता त्याचे बुके, Sab Ghode 12%, Sab Ghode 12%. Sab घोडे चंदी कमी, कोण देईल त्याची हमी, डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी, मीच फसवीन माझ्या मना, भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्या कोणी छक्के, Sab Ghode 12%, Sab Ghode 12%. कविता आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.